जय भीम. तारीख अठरा जुलै एकोणीसशे पन्नास रोजीची घटना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेला देशाचे कायदा मंत्री होते. त्यांना कळलं की औरंगाबाद सत्र न्यायालयातील सर्व कामकाज उर्दू भाषेतून चालते. हे उर्दू भाषेतून चालणारे कामकाज पाहण्याची इच्छा डॉक्टर बाबासाहेबांना झालेली होती. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर औरंगाबाद सत्र न्यायालयात आलेले होते. औरंगाबाद जिल्हा सत्र न्यायालयातील हे उर्दू भाषेतून चाललेला युक्तिवाद कामकाज त्यांनी अगदी एकाग्रतेनं, शांत चित्तानं ऐकलेला होता. हा युक्तिवाद ॲडव्होकेट शेखालाल पटेल आणि दत्तोपंत देसाई यांच्यामध्ये अस्खलितपणे उर्दू भाषेतून सुरू होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा उर्दू भाषेतील युक्तिवाद तब्बल पन्नास मिनिटं न्यायालयात बसून शांतपणे ऐकलेला होता. त्या युक्तिवादातील काही टिप्पण्या बाबासाहेबांनी त्यावेळेला आपल्या नोंदवहीमध्ये देखील केलेली होती. या युक्तिवादाच्या वेळी न्यायालयात न्यायमूर्ती म्हणून न्यायमूर्ती चंद्रशेखर गोडसे जिल्हा सत्र न्यायाधीश होते. युक्तिवाद संपल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वांशी संवाद साधला. आज या घटनेला पंच्याहत्तर वर्ष होत आहेत. वन नेशन वन लँग्वेजच्या धुमाकुळात डॉक्टर बाबासाहेबांची सर्वसमावेशक बहुआयामी प्रसन्न व्यक्तिमत्व, डॉक्टर बाबासाहेबांचे सर्वसमावेशक बहुआयामी प्रसन्न व्यक्तिमत्व किती आश्वासक वाटते. हेच सर्वसमावेशक आश्वासक वाटणारे प्रसन्न व्यक्तिमत्व आणि त्यांचे विचार आपण सर्वांनी जपायला हवेत, अंगीकारायला हवेत. हेच सर्वसमावेशक आणि आश्वासक असलेले विचार आपल्या भारत देशाला यशाच्या प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारे आहेत आणि घेऊन जातील, यात शंका नाही.